Vidyabharati semi English school Khudnapur, Kavathapati, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. राज्यस्तरीय नवोदय अभिरूप परीक्षा, नवोदय सराव परीक्षा आणि ही परीक्षा जिनियस मॅथ पब्लिकेशन धाराशिव यांच्या वतीनं घेण्यात येत आहे. आणि शाळा आहे विद्याभारती सेमी इंग्लिश स्कूल खुदनापूर. विशेष जिनियस मॅथ हे पब्लिकेशन अतिशय सुंदर पद्धतीनं काम करत आलेलं आहे आणि जिनियस मॅथचे जे संचालक आहेत प्रवीण बनकर सर, अतिशय चांगल्या पद्धतीनं नवोदय विद्यालय परीक्षेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं परीक्षा घेत असतात आणि गेस पेपर देखील त्यांचे अतिशय चांगले असतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही विद्याभारती शाळेत नियोजन केलेलं आहे. विशेष विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीनं नवोदयची फायनल एक्झाम असते, अतिशय त्याच पद्धतीनं आम्ही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अगदी वेळेत हा पेपर या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. 10:30चा वेळ देण्यात आलेला होता आणि त्यानुसार आम्ही हा पेपर या ठिकाणी चालू केलेला आहे. विशेष सुदर्शन नेव्हल सर यांनी या परीक्षेचं अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. अतिशय प्रवीण बनकर सर यांना फोन करणे, त्यांचा व्यवस्थित पाठपुरावा करणे आणि जिनियस मॅथचा पेपर प्रिंट काढणे आणि त्याचबरोबर अगदी वेळेत हा पेपर चालू करणे. ही पेपरचा वेळ आहे 10:30 ते 12:30. या पद्धतीनं हा पेपर आम्ही घेत आहोत. या पेपर घेतल्यामुळं विद्यार्थ्यांना निश्चित जाणीव होईल की नवोदयचा जो फायनल पेपर असतो तो कशा पद्धतीनं देता येईल आणि ज्यावेळेस विद्यार्थी नवोदय परीक्षेसाठी जाईल त्यावेळेस निश्चित विद्यार्थ्यांना कुठलाही घबराट होणार नाही. आणि या पेपरमध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं पेपर येतात, विशेष जे काही 80 प्रश्न असतात ते 80 प्रश्न कशा पद्धतीने येतात, त्या प्रश्नांचा चढउतार कसा आहे, काठिण्य पातळी कशी आहे, या सर्वच बाबीचं ज्ञान या विद्यार्थ्यांना अवगत होत असतं. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही परीक्षा आम्ही या ठिकाणी घेत आहोत. खरोखरच नेवल सर यांचं मनापासून धन्यवाद. ग्रामीण भागातील मुलांना न्याय देण्याच्या साठी ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आलेले आहेत. आणि गतवर्षी बोराळा येथील एक अर्णव नेव्हल या विद्यार्थ्यांना नवोदयमध्ये पात्र करण्यासाठी ते यशस्वी झालेले आहेत. यावर्षी निश्चित त्यांचं मेहनत अतिशय जास्त आहे. निश्चितच यावर्षी देखील तो विद्यार्थी, आमच्या शाळेचे विद्यार्थी नक्कीच नवोदय विद्यालयासाठी पात्र होतील अशी आशा आहे.